मुंबई विशेष म्हणजे आम्ही आज त्यांच्या सन्मानार्थ चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कार्यकाळात कामगारांच्या हिताचे अनेक काहीरे केले असून कामगारांचे खऱ्या अर्थानं म्हणूनच त्यांच्या स्वागताचा आणि दहापणा दहा कार्यक्रम आयोजित केला आहे या मी बाबा बाबासाहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हा कामगारांना मार्गदर्शन करावं माझ्या कामगार मित्रांनो मला कामगारांचे प्रश्न त्यांच्या समस्या यांची पुरेपूर -फुर जाणीव आहे कामगारांचे जीवन मी जवळून पाहिले आहे तुमचे प्रश्न सोडवण्याकरिता ज्या संघटना कार्यरत आहे त्या संघटना तुम्हाला कितपत न्याय देतील याबाबत शंका आहे या चळवळीतील नेत्यांमध्ये व त्या अनुषंगाने

आमच्या देशात स्वातंत्र्याची चळवळ उभी आहे माझ्यामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळणे एवढीच गोष्ट पुरेशी नाही तर मिळणारे स्वातंत्र्य कोणत्या लोकांच्या हातात पडते हे महत्वाचं आहे